तर नमस्कार मित्रांनो, मायणीचं ओपनचं मैदान, त्याच्यात गटपास झाले. आप्पांचं आगळं वेगळं एक काळीज भारत सातव्या गटात गटपास झाले. नमस्कार दादा. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय कितव्या गटात गटपास झालं काय?
सातव्या गटात.
होय. गाडीला स्पीड कसं लागलं काय?
चांगलं लागलं.
होय. कुणाबरोबर होता आज काय?
आज शारदा पाटला लक्षाबरोबर.
सरदा पाटलाचं लक्ष, पुणे. तर मित्रांनो बघा भारत. तर नमस्कार मित्रांनो, हा देखील बैल गटपास झालेला आहे 25व्या गटात. तर नमस्कार मित्रांनो, मायणी ओपन मैदानात 27व्या गटात गाडी गटपास झालेली आहे. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
काय आज कुणाबरोबर होता काय?
ते हे आहे पिस्टन वरचा.
होय.
हां.
कितव्या गटात गाडी पाहिली काय?
21 मध्ये.
21मध्ये होय.
हां.
कशी गाडी पाहिली काय?
चांगली पळाली गाडी.
होय. नियोजन कोणी केलेलं काय?
नियोजन आपणच केले.
हां हां, चालतंय मग, तुम्हाला शुभेच्छा.
हां, विरकरवाडीचा राजा.
विरकरवाडीचा राजा.
हां.
मित्रांनो, गटपास झालेला आहे.
लागले का?
तर मित्रांनो, कॉकटेल देखील गटपास झालेला आहे, सेमीसाठी पात्र. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
कितव्या गटात गटपास झाला काय?
13.
13व्या. कुणाबरोबर होता आज काय?
आज शिरसवडीच्या रायफलवर.
शिरसवडीच्या रेपलर. कशी गाडी पळाली काय?
गाडी चांगली पळाली.
हां हां, वाटतंय का आज गुलाल करेल काय?
नशिबाचा खेळ, नशिबाने साथ दिल्यावर राहिली. एक नंबर पण करू शकतो, मार पण खाऊ शकतो.
हां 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 हां, चालतंय मग, तुम्हाला शुभेच्छा.
नशिबाच्या पुढं काय. हां.
तर मित्रांनो, आपला बब्या देखील फौजी ग्रुप बुलढाणा हिरवेडे पूर्णा बाब्या देखील गटपास झालेला आहे. आज रणजित निंबाळकर सरांच्या सर्जाबर पळाला आहे गाडी. नमस्कार दादा.
नमस्कार.
कितव्या गटात गाडी पाहिली काय?
18 मध्ये पळाली.
18व्यामध्ये पाहिली. आज कुणासोबत होता?
सरजासोबत.
निंबाळकर सरांच्या.
हां, धन्यवाद.
चालतंय मग, तुम्हाला शुभेच्छा. तर नमस्कार मित्रांनो, बकासूर देखील गटपास झालेला आहे मायणी ओपन मैदानात. नमस्कार दादा.
नमस्कार.
आज कुणाबरोबर होता काय बकासूर?
आज लक्ष्मणराव सोबत होता.
होय. नियोजन कोणी केलेलं काय?
नियोजन मामांनी केलं.
मामाने. हां हां, गाडी कशी पळाली काय?
चांगली पळाली गाडी.
हां हां, कितव्या गटात होते?
19.
19वे. चालतंय मग, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
हां. तर नमस्कार मित्रांनो, हे देखील तर नमस्कार दादा.
नमस्कार.
बैलाचं नाव?
सर्जा.
सर्जा. किती नंबरला गाडी पळाली काय? कितव्या गटात?
12व्या गटात पडली.
होय. कुणाबरोबर होते आज काय?
जुळेवाडीचा राजा.
जुळेवाडीचा राजा. गाडी कशा पळाली काय?
गाडी एक नंबर पळाली. गोळी ड्रायव्हर आहे आमचं.
हां हां.
गाडी गोळी ड्रायव्हरने आणली गाडी.
हां हां.
मस्त पळाली गाडी.
हां हां.
विठ्ठल ड्रायव्हर पण आहे आमचे छोटे.
हां हां, म्हणजे डुप्लिकेट.
हो, डुप्लिकेट.
हां हां, चालतंय. तर मित्रांनो, बलमा देखील गटपास झालेला आहे. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
कितव्या गटात गाडी पळाली काय?
17 मध्ये.
कुणाबरोबर होता आज?
पहिलवान.
होय, गाडी कशी पळाली काय?
गाडी चांगली आहे.
हां हां, चालतंय मग, तुम्हाला शुभेच्छा. मित्रांनो, बसलाय बघा बलमा. तर मित्रांनो, हा देखील बैल गटपास झालेला आहे 31मध्ये. तर मित्रांनो, हा देखील गटपास झालेला आहे मायणी ओपन मैदानात. तर मित्रांनो, हा देखील 28मध्ये गटपास झालेला आहे. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
आज कुणावर गाडी पाहिली काय?
विटेकरांचा जेवा.
विटेकरांना जेव्हा. कशी गाडी पाहिली काय?
एक नंबर गाडी पळाली.
होय, नियोजन कुणी केलेलं काय?
नियोजन ऋषी बाबा.
हां हां, आज वाटतंय का गाडी गुलाल करतो काय?
100%.
हां हां, चालतंय मग, तुम्हाला शुभेच्छा. मित्रांनो, स्वामी देखील गटपास झालेला आहे 40मध्ये. तर बघा, स्वामी लय मस्ती करतोय. तर बघा, इकडं असं मैदान आहे. तर नमस्कार मित्रांनो. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
बैलाच ना?
बलमा.
बलमान ह्या भारत.
भारत.
बलमान भारत. किती वेळा गटात गाडी गटपास झाली?
मी 27 गटात.
27व्या. घरचीच गाडी आहे?
घरचं.
होय, नियोजन कोणी केलं काय? घरची गाडी पावायचं काय?
नियोजन अनिल सर्विस.
होय, चालतंय मग, तुम्हाला शुभेच्छा. आज गाडी गुलाल करून वाटतंय का?
वाटतंय.
हां, चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, 101 देखील गटपास झालेला आहे. तर 16व्या गटात गटपास झालेला आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
किती वेळा गटपास झाला?
16व्या.
16व्या. कुणाबरोबर होता आज काय?
पैजा वडकीचा.
बाईच्याबरोबर होता का? कशी गाडी पाहिली काय?
छान पाहिजे गाडी.
होय, नियोजन कोणी केलेलं?
नियोजन केलेलं राजगुरपडे.
होय, त्यांनी केलेलं का?
हो.
चालतंय मग, तुम्हाला शुभेच्छा. नमस्कार दादा.
थांब जरा. 20 नंबर.
नमस्कार दादा.
नमस्कार.
किती वेळा गटात गाडी गटपास झाली काय?
20 नंबर.
20 नंबर. कुणाबरोबर होते?
ही भवानी बरोबर.
भवानीबर. कशी गाडी पाहिली काय?
गाडी ती आमची पळतीच पहिल्यांदा उन्हाळ्यात पण आमची गाडी ती एक दोनदा फायनलला राहिली.
हां हां, चोरडाच्या मैदानापासून किती आपण म्हणजे बाईट घेतलेली तेव्हापासून किती बाहेर काढला काय आपल्या आमदारला?
तेव्हापासून झालं की 4-5 गुलाल.
4-5 गुलाल झालं. एकातलं सांगा की देण्यातलं गुलाल म्हणजे गाडीला गाडीला.
चोराडमध्येच बैल 3 वेळा राहिलाय.
हां, चोरडाचं म्हणजे तुम्हाला लगी फाटे.
तिथं बैल पळून पळून बैलाला अंदाज आहे त्या फाटीचा.
होय, चालतंय चालतंय. पुढं मैदानात का दिसलं आता काय?
आता 8 किंवा 9ला दिसत.
होय, चालतंय मग, तुम्हाला शुभेच्छा.
तर मित्रांनो, तिसऱ्या गटात हा गटपास झालेला आहे. तर बघा, तर मित्रांनो, हा देखील बैल गटपास झालेला आहे मायणी ओपन मैदानात. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
कितव्या गटात गटपास झाला काय?
22 मध्ये.
22 मध्ये झाला होय. कशी कुणाबरोबर होताच काय?
आज वाईपासला पांड्यातला बैल आहे.
होय. गाडी कशी पळाली काय?
चांगली गाडी पडली.
होय. बैलाचं गुलाल किती आहे इथं काय सांगता?
नाही सांगता यायचं एवढं.
होय.
बरंच गुलाल आहे.
हां, आपलं गाव कुठलं?
पिवळे.
किवळे. म्हणजे लांब आलाय तुम्ही बी?
पुण्यातनं, पुण्यातनं.
हां हां. बघा मित्रांनो, हा देखील आज वाटतंय गाडी गुलाल करेल काय?
राहणार 100%.
हां हां, चालतंय मग, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
हां. मित्रांनो, हा देखील बैल पाचव्या गटात गटपास झालेला आहे. हा नवव्या गटात गटपास झालेला आहे. तर नमस्कार. नमस्कार दादा.
नमस्कार.
कितव्या गटात गाडी गटपास झाली?
नवव्या.
नवव्या. कुणाबरोबर होता आज काय?
उद्या एक लग्न आहे मोर्याचं, ते करणार आणि निघणार माघारी.
अंजीर. कशी गाडी पळाली काय?
एक नंबर.
होय.
हो हो.
तर दादा, गाडीला स्पीड कसं लागलं काय?
भरपूर स्पीड लागली आहे गाडीला.
हां, इथनं पुढे हीच जोडी दिसेल का काय मैदानात?
Yes yes.
हाय की.
ते मालक आहे इथं बैलाचं.
हां हां. 9 तारखेला का? 9 तारखेला कुठं? वरकुड्याला. बरकवडे.
हा.
नियोजन कोणी केलेलं काय?
त्यांनीच केलेलं आज नियोजन.
होय.
खडू गुजले.
कसं नियोजन काय झालं बैलाचं नियोजन? हां हां, चालतंय मग, तुम्हाला शुभेच्छा.
कुठला?